News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
ahmednagar शहरात पुन्हा एकदा महानगरपालिकेचा भोंगळ कारभार समोर आला आहे. नगर शहरातील आनंदी बाजार या ठिकाणी महापालिकेची भूमिगत गटार आहे. मात्र ही गटार महापालिकेच्या दुर्लक्षामुळे अर्धवट मातीनं भरली असून वाहन चालकांच्या ती लक्षात येत नाही. त्यामुळे या ठिकाणी गाडीपासून अपघात होण्याच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. आज सकाळी एका वाहन चालकाची गाडी रिव्हर्स घेत असताना त्या खड्ड्यामध्ये फसली. स्थानिक नागरिकांनी सहकार्य करून ती गाडी पुन्हा रोडवर आणली. यावेळी बजरंग दलाचे संयोजक कुणाल भंडारी यांनी महापालिकेच्या निकृष्ट कारभाराविरोधात तीव्र रोष व्यक्त केला.
आज या आनंदी बाजारमधील या अकरा नंबर शाळेच्या बाहेर एक मोठ्या प्रमाणात अशी नाली आहे. या नालीवरती पालिका प्रशासनानं वरच्यावर मा वाळू टाकून त्या ठिकाणी ती बुजवलेली होती. आज या ठिकाणी एक वाहनधारक त्याची गाडी वळवत असताना त्याच्या त्या परिवारासह या ठिकाणी तो दवाखान्यात आलेला होता, तर ती गाडी त्या ठिकाणी खचली आणि त्याची अक्षरशः अर्धी गाडी त्या ठिकाणी त्या खड्ड्यामध्ये रुळवली गेली. आपण पाहिलं की मागंसुद्धा या ठिकाणी पॅचिंगच्या नावाखाली रात्रीभर पावसामध्ये या ठिकाणी काम चालू होतं, त्यावेळेससुद्धा आम्ही आवाज उठवला होता. पालिका प्रशासनाविरुद्ध वेळ वा वेळोवेळी आम्ही आवाज उठवून सुद्धा पालिका प्रशासन लक्ष देत नाही. आज या घटनेमुळं या ठिकाणी जीव गेला असता. मागच ही महानगरपालिकेची जुनी इमारत आहे, हा रस्ता खचतोय. उद्या समजा जर या ठिकाणी मोठी दुर्दैवी अशी कुठली घटना घडली तर याला पालिका प्रशासन जबाबदार राहील. या ठिकाणी जर या रस्त्याचं या नालीचं काम लवकर सुरू केलं नाही तर या ठिकाणी लहान मुलं खेळतात, त्यांच्या पण जीवाचं बरं वाईट होण्याची शक्यता आहे. त्यामुळं पालिका प्रशासनानं या गोष्टीकडं तातडीनं लक्ष देऊन या ठिकाणी या काही रस्त्याचे जे काही प्रश्न आहे या नालीवरती झाकण टाकून ती बुजवण्यात यावी व त्या ठिकाणी तातडीनं काम सुरू व्हावं ही आम्ही मागणी करतो.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahmednagar.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.